नमस्कार. शेतकऱ्यांनी चिमुकल्याला झोळीत बांधलं ते चक्क दोन्ही बैलांच्या मध्ये. शेवट पाहून तुम्हीही होऊन जाल हैराण. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या शेतीत खरीपाचा हंगाम सुरू असून शेतात कोळपणी, भांगलणी ह्या कामांनी सध्या जोर धरला आहे. शेतकरी हा घरात कमी आणि शेतात जास्त असतो. शेतात सध्या कामांचा हंगाम चालू असल्यामुळे दिवसभर घरात कोणीच राहत नाही. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं असेल की एखादं तान्हुलं हे बांधावर असलेल्या झाडाखाली त्याची माय त्याला झोपवते आणि पुन्हा शेतात जाऊन कामाला लागते. पण सध्या असा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की तो पाहून तुमचंही डोकं सुन्न होऊन जाईल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शेतात कोळपणीचं काम सुरू आहे. त्यासाठी बैल जुंपले आहेत, पण त्या दोन्ही बैलांच्या मध्ये जुवाला एक झोळी तयार करून चक्क एका चिमुकल्या जीवाला त्यामध्ये झोपवलं आहे. हा व्हायरल होणारा व्हिडिओ जालना जिल्ह्यातील असून सध्या तुफान व्हायरल होतो आहे. हा व्हिडिओ पाहून बऱ्याच नेटकऱ्यांनी यावर कमेंट देखील केल्या आहेत. त्यामध्ये एकाने अस्सल शेतकऱ्याचा वाघ अशी कमेंट केली असून दुसऱ्या एकाने आमचंही बालपण असंच गेलंय अशी कमेंट केली आहे.